आदर्श शिक्षण प्रसारक मंडळ आयोजित कलारंजन दोन हजार पंचवीस अंतर्गत सांस्कृतिक कार्यक्रम संपन्न. धुळे शहरातील नकाने रोडवर असलेल्या आदर्श शिक्षण प्रसारक मंडळ, नकाने रोड, धुळे या ठिकाणी येथील संस्थेच्या वतीने दरवर्षी सालाबादाप्रमाणे सांस्कृतिक कार्यक्रमांचे आयोजन करण्यात येत असते. कलारंजन दो कार्यक्रमाचे आयोजन करण्यात येत असते. यावर्षी देखील या कार्यक्रमाचे आयोजन करण्यात आले. आदर्श शिक्षण प्रसारक मंडळ आयोजित कलारंजन दोन हजार पंचवीस अंतर्गत सांस्कृतिक कार्यक्रमाचे आयोजन आज दिनांक चोवीस जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी पार पडला. तर या कार्यक्रमाच्या प्रसंगी या ठिकाणी सुरुवातीला दीप प्रज्वलन करून कलारंजन कार्यक्रमास सुरुवात करण्यात आली. या कार्यक्रमाचे प्रसंगी या ठिकाणी संस्थेचे अध्यक्ष नानासाहेब महेंद्रजी विस्पुते यांच्या हस्ते उद्घाटन करण्यात आले. या कार्यक्रमाप्रसंगी या ठिकाणी राज्य राखीव पोलीस बल गटाचे सहाय्यक समादेशक गुलाबसिंग खंडे हे उपस्थित होते. तर प्रमुख अतिथी म्हणून संस्थेचे सचिव माननीय स्मिताताई विस्पुते, पोलीस उपनिरीक्षक मनोज तायडे, रमेश आनोसे, सेवानिवृत्त शिक्षक विजय अहिरराव, सेवानिवृत्त शिक्षिका मंगलाताई अहिरराव, प्राध्यापक उज्ज्वला वाणी, प्राध्यापक डॉक्टर ममता भारुडे, निरमदादा विस्पुते आदी सर्व मान्यवरांच्या उपस्थितीत सदर या कलारंजनाचे उद्घाटन करण्यात आले. तर या प्रसंगी या ठिकाणी यावेळी सुरुवातीला सेला पांगोट यांचा कार्यक्रम घेण्यात आला. त्यानंतर प्राथमिक, माध्यमिक, ज्युनियर कॉलेज, पॉलिटेक्निक विभाग, शिक्षणशास्त्र महाविद्यालय, डेअरी कॉलेज, प्राथमिक व माध्यमिक आश्रमशाळा यातील विद्यार्थिनींनी वैयक्तिक नृत्य, समूह नृत्य, गायन, रिमिक्स, भांगडा नृत्य, फॅशन शो, नाटिका, समाज प्रबोधनपर विविध कार्यक्रम या ठिकाणी सादर केले. तर विद्यार्थ्यांच्या त्यांच्या कलागुणांना वाव मिळावा या उदात्त हेतूने या ठिकाणी आदर्श शिक्षण प्रसारक मंडळाच्या वतीने कलारंजन कार्यक्रमातून या ठिकाणी विद्यार्थ्यांना प्रोत्साहन देण्याचे कार्य करत असतात. तर या कार्यक्रमासाठी सर्व विभागाचे प्रमुख, समिती प्रमुख श्री आर एन पाटील, सर्व प्राध्यापक, शिक्षक, शिक्षकेतर कर्मचारी यांनी अथक परिश्रम घेतला. यावेळेस विद्यार्थी वर्ग चिमुकल्यांनी या ठिकाणी विविध कला, नाट्य, नृत्य, समूहगीत सादर केले.
परीक्षक आपले सर्वांचे मी डॉक्टर मीनाक्षी महाले मनापासून स्वागत करते. कलारंजन म्हटलं की महाविद्यालयामध्ये किंवा शाळेमध्ये एक वेगळं वातावरण निर्माण होत असतं. आदर्श शिक्षण प्रसारक मंडळ ही संस्था एक नावारूपाला आलेली संस्था ही आपल्या सगळ्यांनाच माहिती आहे. फक्त विद्यार्थ्यांना पुस्तकी ज्ञान देऊन, विद्यार्थ्यांना फक्त उच्च शिक्षण देऊन त्यांना वेगवेगळ्या स्तरावरती पाठवण्याचं काम ही संस्था अविरतपणे करत आहे. विद्यार्थ्यांनी शैक्षणिक प्रगतीच्या माध्यमातून अनेक चांगल्या स्तरावरती काम केलेलं आहे, पण फक्त एवढंच काम न करता विद्यार्थ्यांच्या कलागुणांना वाव देण्यासाठी खरोखर कलारंजनचं आयोजन हे संस्थेने केलेलं आहे. आणि या कलारंजनासाठी एकवीस तारखेपासून महाविद्यालयामध्ये विविध कार्यक्रमांचं आयोजन केलेलं आहे. त्यात क्रीडा स्पर्धा असतील, चित्रकला रांगोळी स्पर्धा असतील, मेहंदी स्पर्धा असतील किंवा कालच झालेला पुतळा सुशोभीकरणाचा कार्यक्रम असेल, की या सगळ्या गुणांच्या माध्यमातून जे विद्यार्थ्यांमध्ये दडलेले जे सुप्त गुण आहे, तर या सुप्त गुणांना वाव देण्यासाठी कलारंजनचे आयोजन केलेलं आहे. कारण विद्यार्थ्यांमध्ये असे अनेक कलागुण असतात आणि हे कलागुण सादर करण्यासाठी हे जे व्यासपीठ आहे, तर या व्यासपीठाच्या माध्यमातून विद्यार्थ्यांना उत्तम पद्धतीने त्या ठिकाणी कलाविष्कार करता येतो. त्यातूनच एखादा चांगला कलावंत, एखादा चांगला गायक, एखादा चांगला लेखक जन्माला येत असतो आणि त्यासाठीच कलारंजनचे आयोजन केलेलं आहे. या कलारंजन घेणं म्हणजे फक्त विद्यार्थ्यांचं मनोरंजन करणं नव्हे, तर या कलारंजनाच्या माध्यमातून ज्या आपल्या परंपरा आहे, आपल्या रूढी आहे, एक सामाजिक संदेश या कार्यक्रमाच्या माध्यमातून समाजापर्यंत पोहोचवणं हे आदर्श शिक्षण संस्थेचं प्रमुख उद्देश आहे. आणि या कलारंजनासाठी परिश्रम घेत असलेले शिक्षक असतील, त्यांना मदत करणारे शिक पालक असतील, तसेच मेहनत घेणारे विद्यार्थी असतील, या सगळ्यांसाठी हे व्यासपीठ अत्यंत महत्त्वाचं असतं. आणि कलागुण म्हटले की विद्यार्थ्यांमध्ये जो उत्साह असतो, हा उत्साह त्या ठिकाणी अत्यंत महत्त्वाचा असतो. आणि आजच्या या कलारंजनासाठी आमच्या चिमुकल्यांनी खूप सुंदर पद्धतीने कार्यक्रमांचं आयोजन या ठिकाणी केलेलं आहे.
मी उपस्थित सर्वांना या ठिकाणी सांगू इच्छिते की दिवसभर खूप चांगल्या कलागुणांचं या ठिकाणी सादरीकरण होणार आहे. यात विविध नाटिका असतील, गीत गायन असेल, समूह नृत्य असेल, यातून विद्यार्थी त्यांचे कलागुण जे आहे हे कलागुण आपल्या सर्वांसमोर त्या ठिकाणी सादर करणार आहेत. आणि म्हणून या कलारंजनासाठी आलेल्या सर्वांचं पुनश्च या ठिकाणी मी मनापासून स्वागत करते आणि माझं
असिस्टंट कमांडंट गुलाबसिंग किल्ला खराटे, आदर्श शिक्षक प्रसारक मंडळ संचलित सर्व विभागाचे कलारंजन वीसशे पंचवीसचे प्रमुख उद्घाटक म्हणून आपण मला आमंत्रित केले, यामुळे मी सर्वांचे मनापासून धन्यवाद मानतो. आपल्या शिक्षण संस्थेचे दरवर्षी जानेवारी महिन्यात कलारंजन कार्यक्रम हा आयोजित केले जाते. या कार्यक्रमाप्रसंगी आपल्या संस्थेचे अध्यक्ष आदरणीय महोदयजी विस्पुते सर, तसेच संस्थेचे अध्यक्ष सचिव स्मिताताई विस्पुते, सर्व विभागाचे प्राचार्य, शिक्षक, विद्यार्थी मित्र उपस्थित असून आपल्या संस्थेचे एक आदर्श परंपरानुसार आपण काल तेवीस तारखेला शहरातील सर्व महापुरुषांच्या पुतळ्यांना पुष्पहार माल्यार्पण करून एक चांगला आदर्श समाजामध्ये पोहोचवत आहोत. तसेच आपल्या संस्थेचे विद्यार्थी आमच्या कॅम्पला सुद्धा मध्यंतरी भेट दिली होती व श्रमदानाचे योगदान दिले आहे. आपण आपल्या संस्थेमार्फत विद्यार्थ्यांना जे ज्ञान देतात हे ज्ञान एक संपत्ती देत आहे. हे कोणी चोरू शकत नाही, कोणी विकत घेऊ शकत नाही आणि हिसकावून सुद्धा घेऊ शकत नाही. ही एकमेव संपत्ती आहे. वाटली तरी कमी होत नाही, उलट वाढतच जाते आणि अशा एक विशेष संपत्तीचे ज्ञान आपली संस्था हे करत आहे. आपण कलारंजनचा आनंद घ्या व भविष्यात समाजासाठी व देशसेवेसाठी आपण आपले चांगले नागरिक म्हणून भारत मातेची सेवा कराल अशा शुभेच्छा देतो.
फार तणाव कम कमी होईल, आमचा ड्युटीचा ताण कमी होईल. कसं की जर या चांगले स्टुडंट आपल्याकडे या ठिकाणी घडले तर ते पुढे जाऊन चांगल्या मार्गावर राहतील, चुकीच्या मार्गावर जाणार नाही आणि निश्चितच जनतेचे चांगले उपक्रम आम्हाला दिसतील आणि अशा अनावश्यक बाबी त्यांच्याकडून उद्भवणार नाही आणि आमचा सुद्धा तणाव कमी होईल आणि आम्ही जनतेसाठी चांगल्या प्रकारे अधिक काम करू शकतो. समाजामध्ये काही आंदोलने असतात, काही घटक अप्रिय घटक असतात, त्याच्यासाठी महाराष्ट्र पोलीस, राज्य राखीव पोलीस हे दल निश्चितच चांगलं काम करत असतं त्यांच्यावर नियंत्रण आणण्यासाठी. भारतीय लोकशाही जगातली सर्वात मोठी लोकशाही आहे, सर्वात मोठं लिखित संविधान आपल्या देशात आहे आणि ते नागरिकांना त्यांना अधिकार आहे आंदोलन करण्याचं. आंदोलन करत असताना कधी कधी आम्हाला आंदोलन जर बाहेर गेलं तर अशा ठिकाणी राज्य राखीव पोलीस दल लोकांना संरक्षित करण्यासाठी त्या आंदोलनाला थोडंसं कंट्रोलमध्ये आणतं आणि कधी कधी बळाचा सुद्धा या ठिकाणी वापर करावा लागतो. हे प्रकर्षाने आपल्याला जाणवत आहे. आपण.